20 रुपये वाटे.
20 रुपये वाटे, न घेणारा बघत राहणार आ करून.
क्या बात आहे यार. म्हणजे शिकता शिकता हे सुद्धा मार्केटिंग चाललेलं आहे. व्हेरी मेथी, मेथी पण एकदम फ्रेश आहे. आणि
आता दोनदा पडले माणूस आणि विकताना म्हणतात लोक एवढे महाग कसे?
होय का? धोमीचं वाटो कसं?
100 रुपये.
100 रुपये. आणि वागळीचे कसे तुकडे म्हटलं? मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी Sudhirkomurlekar, Armari Maratha YouTube चॅनलवरती तुमचा रसिक जनांचा स्नेहपूर्वक स्वागत. मायबाप हो, आज मी इथं आहे फोंडा घाटाच्या बाजारपेठेत. आज सोमवार असा आणि या सोमवारच्या दिवशी Phondaghat म्हणजे त्याची ओळख अशी आहे, कित्येक वर्षापासून चाललेलो हो होलसेल बाजारपेठेचो बाजार. म्हणजे या फोंडाघाटातून खरेदी करून गावोगावचे व्यापारी या फोंडाघाटात येऊन खरेदी करून हयचो माल नेऊन गावागावात विकायचे. आणि म्हणजे मी तांबडेगला तेव्हा तांबडेगला सुद्धा आमच्या फोंडाघाटाच्या ह्या बाजारातूनच कडधान्यापासून सगळ्या वस्तू घेऊन नेल्या जायच्या आणि हैसून नेऊन मग ते आमच्याकडे विकले जायचं. असं हो फोंडाघाटाचा इतिहास आहे. जो Phondaghat कोल्हापूर आणि देवगड याच्या मधोमध इथून वरती घाट चढून गेल्यावर राधानगरी म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात सुरुवात होता आणि या बाजूला आपलं ह्यो सिंधुदुर्ग जिल्ह्यात Phondaghat हा. ही सिंधुदुर्ग जिल्ह्याची बॉर्डर आहे ॲक्च्युली. असो ह्यो Phondaghat आणि या फोंडाघाटाचा बाजार आपण बघणार आहोत. ह्या बाजारात काय काय आपल्याला बघू मिळत आता बघूया. चला आपण जाऊया बाजाराच्या दिशेने. आता आपण जातो ST डेपोच्या समोरसून या फोंडाघाटाच्या बाजारामध्ये. आता ह्या बाजारात आपल्याला काय काय बघू मिळतं आता बघूया. मोठी बाजारपेठ आहे, या होलसेल बाजारपेठ अशी म्हटली जातात, कारण ह्या ठिकाणावरून सगळ्या गावोगाव कडधान्य नेला जातं, म्हणजे पाठवलं जातं. ह्याच्या होलसेल व्यापारी आहेत याच्यामध्ये. आपल्या या डेपोच्या सुरुवातीकच गेटवरती बघा भाजीचो छानपैकी धंदो दिसता, सगळ्या प्रकारचे भाजी आहेत. आणि कोल्हापूर जवळ असल्यामुळे कोल्हापूरच्या वगैरे शेतातली भाजीसुद्धा आपणाक या फोंडाघाटाच्या बाजारात बघू मिळता. थोडंसं उष्म्याचे दिवस आहेत, उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे ऊन मात्र कडकडून पडलेला, त्यामुळे बरेचसे जण थोडेसे संध्याकाळी हो बाजार आज हो सकाळी सकाळी 9 वाजल्या म्हणजे 8-9 वाजताच चालू होता आणि 8-9 वाजल्यापासून तो संध्याकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत होता. म्हणजे आजूबाजूचे सगळे लोक जे आहेत, व्यापारी वगैरे आहेत, तो या बाजारात संध्याकाळचे सुद्धा येऊन खरेदी करून घेऊन जातात. त्यामुळे हे दिवसभर चालणारा असो ह्यो फोंड्याचो बाजार हा. आणि हो जो रस्तो हा, तो रस्तो जो हा तो देवगड कोल्हापूर म्हणजे राधानगरी मार्गे हैसून कोल्हापूरला गाडी जातात, त्यामुळे तो मुख्य रस्तो असं मानलो जातो. बाजारपेठेतून गेलेलो रस्तो, पण पुढे आपला Phondaghat म्हणून मिळता आणि फोंडा घाटाच्या नंतर या राधानगरी आणि राधानगरीकडून आपला कोल्हापुरात जाऊक मिळता. बघा, असं मोठो रस्ता असल्यामुळे रस्त्याच्या किनाऱ्याक आपणाक बरेचसे व्यापारी आपले वस्तू घेऊन बसलेले दिसतात. आता या ठिकाणी कलिंगण आता उन्हाळ्याच्या दिवसात एकदम. बघ कशी कलिंगण आहे ती, कलिंगणा कशी?
40, 50, 60.
हे बघा, जसे आकार आणि जसे जसं म्हणजे आकारमान असेल तशी त्याची किंमत असते. 40, 50, 60 रुपयाने ही कलिंगणा. खयची कलिंगणा ती? पेंडूरची आमची ही कलिंगणा आमच्या सिंधुदुर्गातलीच आहेत, त्यामुळे ती चविष्ट असतात, एकदम लाल लाल असतात आतमध्ये कलिंगडा. तर आता आपण एक मुख्य बाजारपेठेत आणखी काय काय बघू मिळतं आता बघूया. सगळी दुकानं आहात होलसेल सामानाची. ही एक वेगळी भाजी दिसता. कसली भाजी आहे होई?
भोपळ्याची.
भोपळ्याची वेल आहे का ती?
पाना पाना आहे.
पानं आहे ही लावल्या. दादा सांगा तुम्ही, काय भोपळ्याची पानं आहेत पण त्याची भाजी पण केली आता?
हा, भाजी केली.
भाजी चांगली होता भाजी असं म्हणतो.
कोवळी पाने असतात ना.
हा, कोवळी पानं असतात ती. अच्छा अच्छा, thank you. म्हणजे आपणाक माका काय कल्पना नव्हती, माका वाटलं की ती वेल.
जनरली भोपळाचा वेल संपत आला ना की मग वापरतात, नाहीतर भोपळे लागतात ना.
हा हा, अच्छा अच्छा
संपत आला की मग यूज करतात भाजी म्हणून.
अच्छा, भोपळ्याची पानं मग भाजी म्हणून वापरतात. हा, चला, अशा पद्धतीने एक माहिती मिळाली आपल्याला माहिती नसलेली की ही भोपळ्याची पानं जी कोवळी असतात ती काढून त्याची, हा अच्छा, चवळीच्या पालाची जशी भाजी करतात तशी ह्याची सुद्धा भाजी केली जातात.
करतात ना चवळीच्या पालाची तशी याची भाजी जाते.
तर ही पूर्ण लांबच्या लांब बाजारपेठ आणि याच्या समोरच म्हणजे घोणसरी बोळ म्हणून आहे, त्या घोणसरी बोळला मासळी बाजार, त्या ठिकाणी सुद्धा आपण जाणार आहोत. त्या मासळी बाजारात आपल्याला कोणकोणते मासे बघू मिळतात ते सुद्धा आपण बघणार आहोत. हे कडधान्य बघा, आणि असं आपण बाजारामध्ये कुळीत आहेत ना, हे कसे आहेत ते? 90 रुपये हे एक पॅकेट 90 रुपये कुळीत आहेत अगदी. हां, कमी करून देत आले आणि एकदम स्वच्छ आणि निर्मळ अशी कुळीत आहेत एकदम. हे आमचं प्रोडक्ट शेतात घेतलं आता तिथल्या स्थानिकांच्या. त्यामुळे मुख्य रस्त्याच्या लेफ्ट बाजूक मी वळलोय तर त्या घोणसरी बोळ म्हणून त्या बोळीत मासळी बाजार भरता आणि त्या मासळी बाजारात आज कोणकोणते मासे येले ते मी तुमका दाखवण्याचा प्रयत्न करते. चला आपण बघूया सुरुवातीपासून आपल्याला काय काय दिसतात. आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपला काजू गर दिसतं, जी ओले काजू फका म्हणतो आपण त्याका, ओले काजू गर आपण जे काढतो भाजीसाठी वगैरे ते ओले काजू गर आहात पूर्ण. कसो की औषध वाटो?
200.
200 रुपये एवढे भरपूर सारे काजू गर आहेत. म्हणजे हे ओले काजू आणि हे पण ओले काजूच आहेत ना?
होय होय.
त्या कसा पॅकेट हा?
350.
350 रुपये. मोठे, अगदी मोठे आहेत, आकार मोठा त्या काजूगराचो आणि वर्थ एकदम, म्हणजे एकदम रिझनेबल वाटतात. आणि खयचे ते काजूगर? इथलेच फोंड्यातलेच आहेत या. आणि यांच्याकडे हे काजूगर आहेत. पुढे आपण आता मे महिनो म्हटल्यानंतर सगळे नॉनव्हेज खाणारे जास्त येतात, मुंबईकरी वगैरे, त्यांची ही सोय ही केलेली आहे. कोंबडी आहेत, कोंबडे पण आहेत ना बा?
होय.
कसे आहेत ते कोंबडे, कसे आहेत?
600 रुपये जोड.
600 रुपये. कुठले आहेत ते?
देशी, प्युअर देशी, मराठी कॉलेज.
अच्छा, हे आमचे विद्यार्थी मित्र आहेत आणि खूप कौतुक आणि अभिमान वाटलो अशा तरुण पिढीचो की जी तरुण पिढीची काय करता ते आपण त्यांच्याकडूनच ऐकूया. म्हणजे ती कोंबडी घेऊन ते एवढे तरुण पोर अगदी कसे काय उभे, म्हणून माका पण जरा प्रश्न पडलो होतो, पण त्याच्या मागचं कारण जाणून घेतल्यावर तुमचा सुद्धा मनाचा तुमका सुद्धा कौतुक वाटत ह्या विद्यार्थ्यांचा. मित्रांनो, तुम्ही शिकता शिकता हा व्यवसाय करताय, म्हणजे याच्या मागचं काय उद्दिष्ट काय ते जरा सांगा ना.
उद्दिष्ट म्हणजे मार्केटिंग शिकण्यासाठी.
अच्छा, मार्केटिंग शिकण्यासाठी काय करताय तुम्ही?
हां, हे आम्ही ॲग्रिकल्चर कॉलेजचे विद्यार्थी आहे आणि हे कॉलेजच्या पोल्ट्रीमध्ये हे कोंबड्या तयार केल्या.
कुठलं कॉलेज म्हणालात?
मराठी कॉलेज, Kailaswasi Rajaram Marathe college of agriculture.
कुठे आहे ते?
तिथेच आहे Phondaghat.
फोंड्याचंच आहे कॉलेज. अच्छा, आणि फोंड्याच्या कॉलेजचे हे विद्यार्थी आहेत आणि शिकता शिकता हे व्यवसाय करतात. ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये याचं संगोपन केला गेला होता ह्या कोंबड्यांचा, आणि ही कोंबडी ते आता मार्केटिंग दृष्ट्या सुद्धा या बाजारामध्ये उभे राहिल्यात. मित्रांनो, तुमच्या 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 यशासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. नक्कीच तुम्हाला यश मिळेल, कारण ही मुख्य पायरी आहे आपल्या जीवनाची आणि ती मला बरं वाटलं तुम्हाला भेटून. चला, धन्यवाद. तर असे विद्यार्थी सुद्धा आहेत बघा, शिकता शिकता सुद्धा व्यवसाय करण्याची जी भावना आहे ती त्यांच्या मनामध्ये आहे. आणि आता आपण पुढे जाऊया. या गोंसरी बोळ म्हणतात या जागेक, आणि त्या जागेसूनच एक उजव्या बाजूक रस्तो गेलो आणि त्या रस्त्याक आपणाक मासळी बाजार भेटतलो. त्या मासळी बाजारात खयचे खयचे मासे इलेत ते आपण बघणार आहोत. आणि त्या बोळात सुद्धा भांडी बिंडी हत, त्याच्यानंतर मसाल्याचं दुकान सुद्धा दिसता मिरचीचा, म्हणजे बरोबर त्यांच्यानी मासळी बाजाराच्या बाजूक मसाल्याचं दुकान घातलेले आहे बघा. जाऊया आपण ते, पण पहिले आपण मासळी बाजारात जाऊन येऊया. मासळी बाजारात काय काय आता बघूया. आज सोमवार आहे आणि हो फोंड्याचो बाजार जो असता तो सोमवारचो असता. आता सोमवारी खयचे मासे असतले ते बघूया. सुरुवात आपली आपली सुक्यान झालेली आहे. हे बघा, सुके मासे हत, सुके मासे हत, चांगल्या पद्धतीची ढोमी हत. अरे ह्या वागळी आहे मग आता हे वागळी आहे ना, ही वागळी आहे ना, ही वागळीचे कसं तुकडे ते वागळीचे?
वाघळ्याचे तुकडे हजारा आहेत.
अरे वा, पण ते औषधी असतात ना हे.
हा.
मासो आहे, खाल्ल्यानंतर आयुष्यवर्धन होतं असं म्हटलं जातं. आपण एका बाजाराच्या व्हिडिओत बघितलं, ताकद येतं, म्हणजे आयुष्यवर्धन म्हटलंय ना मी, ताकद येता खरा.
ताकद येता. माका कळूक नको.
हा <laughs> ताकद येता, बरोबर. ह्या आमच्या मालवणी भाषेत एका ताकद येतं असं म्हणून, म्हणून वागळी खावा, हाडा मजबूत आणि तुमची आयुष्य मजबूत करा, होय ना?
हा, ताकद येता. हाडा मजबूत करा. होय.
बरोबर, चला धन्यवाद. आता पुढे जाऊया. ही फोंडाघाटाच्या बाजाराची, मासळी बाजाराची छोटीशी इमारत आहे आणि त्या इमारतीत आता बघूया आपण. ओले मासे काय दिसत नाही, सगळे सुके मासेच दिसतात. आणि धोडिया, शेंगटे असे वेगवेगळे प्रकारचे मासे ह्या ह्याच्यात बघूक मिळताले आहेत आपणाक. बघूया, कारण बऱ्याचशा बाजारात आपण सुके मासे बघतो. काही जरा शेंगटे दिसतात, अगदी चांगले शेंगटे दिसतात. अरे वा वा.
काय देऊ तुका?
अवशी कसे गेले रेट याचे शेंगटेंचे?
हे 300 रुपये जोडी, हे सगळ्याचे 300 रुपये चाराचे.
ह्या सगळ्याचे 300, हे 300 रुपये. आणि असे म्हणजे दर हत आणि हे परवडणारे दर आहेत आपणाक. तुम्ही इलाज तर ह्या फोंडाघाटाच्या बाजारात जसं सुके मासे नक्की घेऊ घ्यावा. आज आपणाक हे सुके मासेच दिसतात, कारण आज वले मासे नाही आहेत, त्यामुळे आपण सुके मासे बघूया. धोडिया आहेत, बांगडे आहेत खारावलेले. साधारण 200 कसं वाटतं की औशी हो? कसे वाटे म्हटलं?
हे 100 रुपये, हे 50 रुपये, हे 100 आहे.
100. हे 50 रुपयाक धोडी आहात, हे 100 रुपयाक बांगडे आहेत आणि हे 100 रुपयाक धोडी आहेत. जवलो सगळ्या प्रकारचे सुके मासे आहेत. हे बघा, लहान मोठी साईज आहे धोडियांची. बोडाये पण आहेत. अरे वा,
मेरे को नांदगावी हिंदी बोलना मांगता है.
सुकवलेले बोडाये कसे घे?
हे 100चे 6,
100चे 6. धोडियाचे पण मोठं वाटो.
ही 8, ही 210.
हे 100 8, ही 210. आणि म्हाकले सुकवलेले म्हाकले आहेत ना, हे स्क्वीड आहेत, ते स्क्वीड आहेत, ते सुकवलेले आहेत, पण ते 100-100 रुपये वाटो लावले ना.
10. होय, 100 100 रुपये वाटतो.
आणि हे बळे आहेत, त्याच्यानंतर ही छोटी सुकटा आहात, पेडवे आहात, सगळ्या प्रकारचे सुके मासे आपल्याला काही बघू मिळतात. जरा हे बघा, छान छान बऱ्यापैकी आपला सुक्या मावरा आपला काही बघू मिळता.
हा ठीक आहे.
हे बघा, ही खवळी, पातळी खवळी हत.
नको नको घे, एवढा कोण खायत नाही घ्या.
त्याच्यानंतर छानपैकी धोडिया वजवलेली हत. धोडिया ही आमच्या मालवणी पद्धतीत वजवलेली धोडिया होती. हे बघा, जवलो पण हा. कसं तो जवलो? 50चे, 100चे 4, 50चे 2. ही कर्दी आहे ना, कर्दी कशी आहे? 100चे 2, 50 1. कर्दी जरा मस्त असतात ती खाऊ का नाही धोडिया विडियाचे वाटत. हा होय, हे सगळे सगळे मासे हत, हे सुकवलेली धोडिया आणि सुकवलेले शेंगटे. होय,
हो, गिरायक नंबर आमचं गिरायक पण घ्यावा ना.
घेतोय घेतोय ना गिरांका, असं का सोडताला काय मी?
कैसा है?
हा,
नांदगावी बोलो, मेरे को नांदगावी भाषा हिंदी. ये कैसा है? हाँ हाँ, नहीं नहीं, ऐसा मत करो, ऐसा हमें भूखता है.
सुके मस्त. आज काय खालीच पडला आहे सगळा, सगळे तेच आहे. मस्तपैकी टेम्पोत कलिंगड आहेत. तर कलिंगड कुठली आहेत ती विचारूया आपण दादा ना.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा, आपल्या परिचित आहेत कारण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आहेत.
होय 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 होय.
होय, कसे आहेत आज कलिंगडाचा दर काय?
आज रेट कमी आहे, 40% आहेत, 40 50.
40 पासून.
हो.
अच्छा, 40-50 पासून.
आणि चांगले आहेत.
हो, आज स्वस्त आहे.
शुगर किंग आहेत.
Sugar king <laughs> आणि आयुर्वेदिक दृष्ट्या आणि शरीराला खूप उपयुक्त आहेत ना कलिंगड.
होय. होय होय होय, खरं खरं.
चला धन्यवाद.
अगदी लाल भडक आहे व्यवस्थित.
<laughs> लाल भडक आहेत बघा ना, छानपैकी कलिंगड आहे, एकदम लाल लाल रंग आहे, सूर्यप्रकाश जास्त आहे बघा, लाल रंगाची कलिंगड आहे.
हो, लाल भडक आहे.
छोटी असली तरी एकदम लाल भडक आहेत, अशी सुंदर कलिंगड आहेत. दादा तुम्ही ह्याचे ना
तुम्ही करेडीच आहे?
कर.
हो, आता सध्या मसुरच माल घेतो.
अच्छा, मसुरात माल आपण त्या दिवशी बोललो. हो हो, मसुरात माल, मसुरात कलिंगडाची लागवड चांगली होते ना, पाणथळ जागा असल्यामुळे.
हो हो हो. होय होय, पाणथळ जागा कट्ट्यावर पण त्या साईडला पण तिकडे पण.
होय, चला, कट्टा वगैरे तिकडे पण चांगले होते. हो, चला धन्यवाद. चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
तर अशा पद्धतीने दादा आपल्याला भेटतात, बऱ्याचशा बाजारामध्ये कलिंगड घेऊन असतात. ते दुसऱ्या गावातले असले तरी ते मसुऱ्यामधून कलिंगड मोठ्या प्रमाणात विकत घेतात. आता इथे आपल्याला कुळीत अगदी ताजेनी स्वच्छनी चांगले आहे इथले गावठी कोळीत ना हे, खयचे हे हैचे फोंडाघाटचेच आहेत की कुडाळ साईडचे आहेत, कुडाळ साईडचे.
कुडाळ साईड.
आमच्या कुडाळचे दादा हे या ठिकाणी आपले कोळीत विकू गेलेले आहेत. कसा आता पॅकेज आहे?
90.
90 रुपयाला. आणि आता एक सुंदर मंदिर आहे, तर मंदिरात पण दर्शन घेऊन या. छान असं मंदिर आहे, बघूया. श्रीकृष्णाचं मंदिर आहे, अगदी सुंदर असं शांत मंदिर आहे. हरिओम मंदिर, सुंदर अशी राधाकृष्णाची मूर्ती आहे. हरिओम श्रीकृष्ण. छोट्या छोट्या भाज्याच्या दुकानात सगळी भाजीपाला वगैरे सगळे जेवणासाठीचा उपयोग लागणारा सामान आपणास हे बहुत मिळतं. सगळे 20-20 रुपये वाटे, साधारण 20 रुपये किमतीची भाजी सगळी. बऱ्याचशा वेळा काय होता की मोठमोठे गाडी येतात आणि या बाजाराच्या दिवसात थोडंसं ट्रॅफिक मग जाम होता आणि मग बरंचसं ट्रॅफिक हलणार नाही, कारण मालाचे वगैरे गाडी येतात मोठे मोठे आणि हे मुख्य रस्ता असल्यामुळे गाडी आहेत कोल्हापुरात जाणारे ते हैसूनच जातात. पूर्ण नारळाचं दुकान आहे, वेगवेगळ्या प्रकारचे नारळ आणि साधारण बघा मोठे त्याच्यापेक्षा छोटे असे फुल मोठा नारळाचं दुकान आहे. आता कसे नारळ आहे ते? 20 रुपयापासून सुरुवात आहे ना, जशी साईज असेल तशी मग त्याची किंमत. 20 आणि 25 रुपयाला नारळ आहेत. बघा होलसेल दरात नारळ आपल्या या फोंड्याच्या बाजारात मिळतात. ही वेंगुर्ल्यातली पडवळ आहेत आणि ती आता आपल्या फोंड्याच्या बाजारात आपल्याला बघू मिळतात. कांदे बटाट्यापासून सगळं होलसेल बाजार आहे.
गावठी मिरची.
गावठी मिरची कशी ती?
कुडाळ.
कुडाळची 120 रुपये किलो.
120.
किलो 120 रुपये किलो. काय
महाबळेश्वर, महाबळेश्वर.
महाबळेश्वरची शेंगी आहेत ते.
महाबळेश्वर शेंग.
कशी जुडी ती?
20 रुपये.
अरे वा, छान, अगदी ताजे एकदम. महाबळेश्वरसून येतं ते शेंगे काय हो? महाबळेश्वरहून येतं. अच्छा, चला, सगळ्या प्रकारची भाजी आहे. लोराची भाजी खायची आहे, लोऱ्याची कारली. अरे वा वा वा, ही लोऱ्यातली आमच्या, ही लोऱ्यातली कारली होता. आणि लोरेगाव भाजीपाल्यासाठी प्रसिद्ध आहे तसं नाही. उसातली कारली ही डायबिटीस जर जे काय झालेलं होतं त्यांनी अवश्य खायची. वाल सुद्धा लोऱ्यातली हा. अरे वा वा, काय हिरवीगार एकदम.
तरी बघा
वा वा वा, वाल दोडकी रक्त वाढा भया आणि यांनी डायबिटीस कमी होता लो ना.
रक्त वाढावा रक्त.
होय, कारल्याची भाजी खाली का डायबिटीस सुद्धा कमी होत.
एकदम
आमचा कारल्याची भाजी खाली की डायबिटीस कमी होता, पण खाऊ बघत नाही लोक,
कमी काय लोक नाही कडू ना ती.
कडू म्हणून खात नाही.
हा मावळा गाव होत
मावरा खाऊ गोड तर खाऊ गोया लोकांना.
आपला गाव आहे हा.
होय, आणि आपले ह्याचे भाजी खरे अर्थाने चांगले आहे, हिरवेगार. होय, तर भाजी खाऊ गोये तर आयुष्य वाढतला. होय, खरी गोष्ट. फणस आहेत, आंबे आहेत, साईज वाईज फणस आहेत, हापूस आंबे आहेत. हे बघा, फणस पण बऱ्यापैकी आहे. दादा, फणसाचा दर काय आज?
50 100 रुपये.
100 रुपयाला फणस, मस्त कापे बरके.
आंबे 300 रुपये, 100 रुपये.
हे सगळे कापे बरके सगळे मिक्स आहेत की काय?
कापे.
सगळे कापे आहेत, सगळे कापे फणस आहेत आणि अगदी 100 रुपये पिकलेले फणस आहेत. आंबे कसे म्हणालास?
आंबे 100 रुपये, 300 रुपये.
100 रुपये आणि 300 रुपये असे आहेत.
400 रुपये.
400 रुपये म्हणजे साईजनुसार फळानुसार त्याची किमती आहेत, बरोबर ना? हां, अरे सॉरी बाबा. तर अशा पद्धतीने बाजार आपण फिरतो आणि या बाजारात आता हळूहळू गर्दी वाढायला लागली. आता आपल्या या बाजारपेठेला एक भाजीची गल्ली आहे. त्या भाजीच्या गल्लीत खयचे खयचे भाजी आहे ते मी तुमका सांगतो. आता ह्या ठिकाणी आपला बऱ्याचशा बाजारामध्ये आपल्याला बघू मिळतं ती वाल हा, वाल हा, काकडी हा, त्याच्यानंतर गवार हा, अशा वेगवेगळ्या प्रकारचे भाजीचे वाटे.
मिरची 20 वाटो.
दादा कसे वाटे आहेत साधारण हे? 20 रुपये सगळे वाटे, 20 रुपये.
मेथी भाजी होते, पालाभाजी होते, लाल माती सुद्धा 20 रुपये जुडी.
लाल मात 20 रुपये. त्याच्यानंतर हा मेथी आहे ना, मेथी पण एकदम फ्रेश आहे आणि अवघ्या 20 रुपयाला एकदम ताजी मेथी आहे.
मेथी आहे बघा बघा
छानपैकी भाजी आहे बघा एकदम. लाल मात सुद्धा बऱ्यापैकी फ्रेश आहे. आणि भेंडी आहे, त्याच्यानंतर वाली आहेत, काकड्या आहेत.
भेंडी गावठी होते, भेंडी आहे.
या दिवसामध्ये सुद्धा ही भाजी हिरवीगार भाजी आपल्याला या ठिकाणी बघूक मिळतात. आता आपण पुढे जाऊया. मुख्य जी गल्ली आहे या बाजाराची, जी भाजीची गल्ली आहे, त्या भाजीच्या गल्लीत आपण चाललो. थोडीशी गर्दी आहे गल्लीत सुद्धा, कारण सगळ्या प्रकारचे भाजीचे वाटे या ठिकाणी लावलेले आहेत. काय करतो या भाजीच्या गल्लीमध्ये आपल्याला खयची खयची भाजी बघूक मिळतात ते आपण बघूया. जरा गर्दी या गल्लीत, बघूया खयचे खयचे वाटे आहेत. हे बघा, बघा वेगवेगळ्या प्रकारचे भाजीचे प्रकार आहेत, मिरचीचे वाटे आहेत. कारले, हे कारले कशी आहे आपले? हे सगळे वाटे 20 रुपये ना? अच्छा, भाजी पडवळ सुद्धा या दिवसात बघू मिळतात बघा. होय होय, घेऊया घेऊया घेऊया. हां हां, तर हे सगळे भाजी, ही पूर्ण गल्ली आहे ती भाजीची गल्ली आहे. आणि ह्या गल्लीत सगळ्या प्रकारची
वाटे वेस घेणार तो खाणार.
न घेणारा बघत राहणार हा करून हा वाटे किती रुपये?
कसे वाटे कसे ते?
घेणार तो खाणार.
20 रुपये वाटे.
20 रुपये वाटे, न घेणारा बघत राहणार हा करून.
अच्छा, या ठिकाणी आपणाक सगळे वेगवेगळ्या प्रकारची भाजी बघूक मिळतात आणि हे सगळे जे वाटे आहेत एकूण एकूण एक गोष्ट 20 रुपयाला आहे.
स्वस्त भाजी. घेणार तो घेणार.
म्हणजे वांगी आहेत, त्याच्यानंतर भेंडी आहे, मिरची आहे, काकडी आहे, त्याच्यानंतर फ्लावर आणि कोबी आहेत, त्याचे रेट वेगळे आहेत. पण सगळे हे जे भाज्यांचे वाटे घेऊन बसलेले आहेत, हे बघा सगळ्या प्रकारची भाजी, गवारपासून आपणास शेवग्याच्या शेंगा, सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत या ठिकाणी. त्याच्यानंतर पुढे आपण गेल्यानंतर कांदे, बटाटे हे सगळे ह्या सगळ्या सामान हे असतात. त्याच्या कांद्याचा दर विचारूया आज. बाबा कांदे कसे आहेत आज? 25 रुपये किलो, म्हणजे 100 4 किलो. आणि बटाटे कशी आहे? 40 रुपये. बटाटे 40 रुपये आणि कांदे 25 रुपये किलो झाले. म्हणजे 5 रुपये मला वाटतं हय ह्या बाजारात कमी वाटतं कालच्या बाजारापेक्षा. अशा पद्धतीने हय भाजी गल्ली आपली ही पूर्णपणे भाजी आहे सगळी. ह्या सगळ्या प्रकारची भाजी आहे. दोडके म्हणजे जे कधी कधी आपला पावसात आपण पूर्वी भाजी बघायचे ते आता आपणाक मे महिन्यात सुद्धा बघूक मिळतात उन्हाळ्याच्या दिवसात. अशी भाजीची गल्ली, याच्या बाजूक एक बऱ्यापैकी आपले कडधान्याचं दुकान आहे ती, म्हणजे ही चालती फिरती मोबाईल शॉप म्हणतो आपण त्याका. बरीचशी गिरायकं येऊन हे आपल्या उदरनिर्वाहासाठी लागणारे जीवनावश्यक वस्तू इथून घेऊन जातात. तर पुन्हा आपण जाऊया भाजी मार्केटच्या दिशेने. तर ही फोंडाघाटाच्या बाजारातली ही भाजीची गल्ली आणि त्या भाजीच्या गल्लीतून आपण फिरतो. अजून गर्दी होऊची आहे, कारण हो बाजार जो हा तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालतो. त्यामुळे दिवसभरात लोक, आजूबाजूच्या पंचक्रोशीतले लोक या बाजारात येतात. 20-20 रुपयाचे वाटे भाजीचे. चला, सगळ्या प्रकारची भाजी असा.
आता होय.
होय
आणि शेंगे सगळ्या शेंगे पण आहेत आमच्याकडे.
होय होय.
सगळ्याची शेंगे लांब जातात वावभर लांब.
सगळं परत शेगलाच्या शेंगाचा माहिती आहे तुमका?
होय, शेगलाची शेंगे वावभर लांब. हे बघा आमच्या गावठी पाटल्या जरा शेंगुलं, पाटल्या जरा शेंगुलं दोन चार एवढी मुळं
हा, खयचे खयचे पण पाटल्यादार खयच्या घराच्या पाटल्यादारी त्याच्यामुळे त्याका चव हा.
गाठल्या घराच्या पाटल्या बाजू एवढा मूळ असा झाडाचा दोनदा पडले माणूस आणि विकताना म्हणतात लोक एवढे महाग कसे?
होय काय?
हा म्हणजे महाग म्हणतात म्हणून सांगतोय. विसाख म्हणजे पाच लावला.
5 विसाक
होय, आणि माणसं महाग कसे एवढे महाग आणि गावठी शेंग्यो गुणधर्म व्हायचा असं म्हणतात, काहीतरी ताकद येता, काय तर वाढतं म्हणून वाघ विकतं.
आणि गावठी शेंगे ना. बरं, त्याचा गुणधर्म तुमका माहिती आहे? हा, ऍक्च्युली म्हणजे तुमका माहिती आहे
होय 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 होय.
ऍक्च्युली याच्यात सी विटॅमिन जास्त प्रमाणात हा, हा त्यामुळे ताकद येते.
हा, ह्याच्यात विटॅमिन ए बी काय म्हणतात ता?
हा, अशी आपली मजेशीर माणसं असू दे.
हा हा बरोबर.
मुंबई रिटर्न तेव्हा तेवढे बोलतात, <laughs> बोलकी आहेत पण नाही मुंबई बाजार.
मुंबई बाजार आहे, मुंबई बाजार.
होय होय.
ही बाजारपेठ मुळातच फोंडा कोल्हापूर या मार्गावर वसलेली असल्यामुळे या ठिकाणी भरपूर गर्दी असतात. कारण हे जे गाड्या वगैरे सगळे जातात ते कोल्हापूरला जाणाऱ्या गाड्या ह्याच रस्त्याने जातात. म्हणजे राधानगरी आणि Phondaghat मार्गे कोल्हापूरला ह्या रस्त्याने आपणाक जाता येतात, म्हणून ह्या रस्त्यात बरीचशी वर्दळ असतात. आता आपणाक आपल्या मळ्यातली शेती केलेली भाजी जी आपणाक बघूची जास्त उत्कंठा असतात ती भाजी आपणाक दिसतात. आता हय लालमाटा आणि ही मकटा कसल्याची भाजी? चवळीची भाजी. लालमाठा हिरवीगार चवळीची भाजी आहे. तसेच वाली हत, शेंगे हत, सगळ्या प्रकारचे. काही खायची हो भाजी?
ही आमच्या घरची आहे.
हा, घरची. कुठे राहता कुठे तुम्ही? अच्छा, म्हणजे फोंड्यातलेच राहते आपले व्यापारी आणि त्यांच्याकडे ही सगळी हिरवीगार भाजी आणि भाजीचे प्रकार आहेत. कसे जुडी आहेत ते? 20 रुपये. हा, 15ला एक असे, 30 रुपयाला दोन. हे बघा, या एक ताई भाजी घेऊन बसलेल्या आहेत. तिथे वांगी हत, त्याच्यानंतर गवारा आणि वाली हत. कशी हो वांग्याचं वाटो कसं तो?
हा नाही. हा मग वांग्याचे 20 रुपये.
भाव 20 रुपये. या. त्याच्यानंतर ही कसली भाजी आहे ही?
ही माठ आहे.
माठ.
माठ. आणि ही लाल भाजी.
ह्यो सफेद, ही लाल माठ आणि हो सफेद हिरवं माठ ना. ही कशी जुडी आहे?
20 रुपये पेंडी.
20 रुपये पेंडी आहे ती दोन्ही पण. लाल माठची 20 रुपये आहे.
सगळे 20 20 रुपये.
हे सगळे ह्यांच्या तुमच्या शेतीत हे केलेले आहे. हो. खायची तुम्ही?
मी घोणसरी.
घोणसरीची. हा, ही घोणसरीची भाजी आहे. आता ऊन खूप तापायला लागलं, म्हणजे उष्णता खूप जाणवायला लागले. आणि आपण ST डेपोत जाऊया. ST depot फोंडाघाटचा आमचा बस स्थानक. गावात आमची ही लालपरी आमची मुख्य वाहतुकीची सोय आहे ST म्हणजे. बघा, बरेचसे प्रवासी उतरणारे आहेत आणि तेवढेच चढाची घाया, कारण बाजार करून आता हे प्रवासी निघालेले आहेत ST. ST डेपोत जरा फेरफटको मारूया. हे जुन्या पद्धतीचं एकदम डेपो आहे. म्हणजे मी माका वाटतं 25, 30-40 वर्षा याच पद्धतीचं हे डेपो मी बघितलेलं आहे. आणि मुद्दाम त्या डेपोसून जात आहे, कारण ह्या डेपोचे काही आठवणी आहेत. सगळे प्रवासी वाट बघतात, खयची ST कधी लागताली आहे त्याची वाट बघणं चालू आहे प्रवाशांचा.
कोल्हापूर.
सगळे प्रवासी वाट बघतायत STची आणि ठराविक वेळाने ST असते, त्यामुळे प्रवाशांना वाट बघावीच लागते. कारण रिजनेबल दरात म्हणजे माफक दरात जर प्रवास करूच असाल तर ST महामंडळाच्या बसशिवाय पर्याय नाही असो इथल्या स्थानिकांचो.
होंडा घोणसरे कुर्ले.
तर घोणसरी मार्गे कुर्लीक जाणारी ही ST या ठिकाणी लागलेली आहे आणि प्रवासी आता चढतले आहेत. सगळे प्रवासी उतरले, आता घोणसरीसून इलेले प्रवासी उतरले, आता घोणसरीक आणि कुर्लीक जाणारे प्रवासी चढतले त्या फोंडा कुर्ली गाडीत.
खान वळता तेल जाते.
गाडी अगदी भरा नेलेली होती, त्यामुळे उतरणाऱ्यांची संख्या मोठी आहे आणि आता लगेच गाडी परत प्रवाशांनी भरताली आहे. अशी ही आमची ST आमच्या ग्रामीण जीवनाचं एक महत्त्वाचं घटक आहे. त्याका आम्ही लाल परी म्हणतो त्याच्यासाठीच, कारण ही परीचा इथल्या ग्रामीण दैनंदिन जीवनासाठी. अशी छान छान दुकानं आपल्या ह्या कोकणात बघूक मिळतात. हे बघा कलिंगणा बघा केवढी मोठी मोठी कलिंगणं आहेत. हे बघा देवासाठी हार पण आहेत आणि त्याच्या बाजूक कलिंगणा, मोठी कलिंगणा. कशी जातात कलिंगणा ती? हे बघा मोठी केवढी साईज आहे बघा एक एक कलिंगणाची. 150 आणि 200 रुपयाला. ह्या तर 200 रुपयाच्या वरच असतात, कारण केवढा तरी कलिंगड आहे म्हणजे 20-25 जण भागतील एवढा कलिंगड आहे नाही हा, केवढा मोठा कलिंगड, 20 जण ना एक एक तुकडी खाल्यान तरी मस्त त्यांचं हे होईल एकदम. कलिंगणावर बऱ्यापैकी सॉरी झाडूवर सगळ्या प्रकारच्या गोष्टी या फोंडाघाटाच्या बाजारात आपल्याला बघून मिळतात. त्याच्यात बटर बिटर पण आहेत बघा, बटर घेऊ पण गर्दी बघा केवढी. तर आपण बऱ्याचशा बाजारात बघतो काजूगर विकत घेण्याची दुकानं असतात, या दुकानं हे काजूगर विकत घेतले जातात. तर आज काय रेट आहे काजूगरांचा? 110 रुपयांनी विकत घेतले जातात काजूगर या ठिकाणी. खायचे तुम्ही फोंड्यातले? फोंड्यातले होय, चला. हे बघा हे सगळ्या प्रकारचे भाजीची दुकानं आपल्याला बघून मिळतात. आणि ही दुकानं या बाजू खालच्या बाजू म्हणजे डेपोच्या अगदी समोर वडापाव वगैरे खूप चांगलं मिळतं, पावभाजी वडापाव. इथे आपला दिव्या पावभाजी म्हणून ते पावभाजी चांगली मिळतं असं म्हणतात. त्याचप्रमाणे वडापावची दुकानं सुद्धा आहेत, भजी विजी कांदा भजी वडापाव असं छान छान गोष्टी आपल्याला या बाजारामध्ये मिळतात. हे बघा इथे ओम वडापाव सेंटर आहे. अशी वडापावची बरीचशी दुकानं आपल्याला या लाईनला दिसतात. आपण थोडं पुढे जाऊया, इथे सुद्धा भाजीची वगैरे दुकानं आहोत. बघूया बघा काका उन्हात आपले भाजीचे वाटे लावल्याने म्हणजे कष्ट हो याच्या मागे, भयंकर कष्ट लोकांचा. उन्हात अनात लोक भाजी आपलं माल विकूक बसतात आणि गिरायकांची वाट बघतात.
मोठं होलसेल कांद्याचं दुकान आहे, म्हणजे कांदे बटाटे होलसेल दरात इथे विकत मिळतात. हा दादा, कसा कांद्याचा दर काय आज?
आणि 100ला 3 किलो आहे 4.
म्हणजे 100ला चांगले प्रतीचे कांदे आहेत बघा, अगदी सुके कांदे आहेत आणि चांगल्या प्रतीचे कांदे आहेत. हे 100ला 3 किलो आहे. असे चांगले चांगल्या गोष्टी तुम्हाला इथे मिळतात. डायरेक्ट शेतातून बाजारात येतात नाही का? डायरेक्ट शेतातून बाजारात आणता ना तुम्ही? डायरेक्ट शेतातून बाजारात असल्यामुळे त्याचा दर कमी मिळतं आपला आणि हे चांगल्या प्रतीचे कांदे तुमका चांगल्या कमी किमतीत मिळतात असं माका म्हणायचं आहे. बटाटे पण बघा, एवढी सुंदर बटाटे एकदम. कुठलं आहे हे सगळं? कांदा कुठला आहे? कांदे बटाटे कुठले आहेत? कोल्हापूर. कोल्हापूरचे आमचे हे विक्रेते आहेत आणि त्यांनी या ठिकाणी मोठं दुकान घातलं आहे आणि त्या दुकानामध्ये आमचे Phondaghatवासीय पंचक्रोशीतले आजूबाजूचे सगळे कांदे घेतात बघा. अशा पद्धती ही भाजी अगदी हिरवीगार मळ्यातून डायरेक्ट बाजारात अशी भाजी येतात. ही डायरेक्ट मळ्यातून बाजारात दिलेली आहे, त्यामुळे बघा अजून कधी पालं एकदम त्याचं फ्रेश आहे. लाल माठ बघा केवढं अगदी लाल लाल आणि सुंदर लाल, म्हणजे हिरवं माठ पण आणि लाल माठ पण आहे ना. कशी ते जुडी यावशी 20 रुपयात हे भाजी आहे. आणि असे बघा बावलेले भाजी नाही किंवा केमिकल जो वापरून ते काय ताजे केलेले नाही, तर हे नॅचरल ताजे आहेत ना, मळ्यातून डायरेक्ट घेऊन येलेली आमची. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपल्याला बाजारात बघून मिळतात. मित्रांनो, सुंदर अशा या Phondaghatच्या बाजारामध्ये मी बराच वेळ फिरतोय, ऊन बऱ्यापैकी तापायला लागलंय. तर आता मला मजा आली या बाजारामध्ये फिरताना. जुनी बाजारपेठ आहे आणि मोठी बाजारपेठ आहे, होलसेल बाजारपेठ आहे, सगळ्या प्रकारच्या गोष्टी इथे स्वस्त अशा वाटल्या मला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओला लाईक व शेअर करून Armari Maratha हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. चला मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद.